नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरात फक्त या पाच वस्तू ठेवा, कुटुंबावर पडेल पैशाचा पाऊस. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच वस्तू आहेत ज्यामुळे आपल्या घरात पैशाचा पाऊस पडेल. एक, घर बांधताना तसेच घरात सामान ठेवताना वास्तुशास्त्राचा विचार केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात पाच वस्तू ठेवल्यास फार शुभ मानलं जातं. या मूर्तीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच धनाची प्राप्ती होते. घरात पितल किंवा चांदीची ह हत्तीची मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं. असे केल्यास जीवनात सुख आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. दोन, हिंदू धर्मात गाय पूजनीय आहे. गायीला मातेचा दर्जा दिला दिलेला आहे. घरात पितळेची गाय ठेवणे हे शुभ मानले जाते. असे केल्यास जीवनात सुख तसेच समृद्धी मिळते असे सांगितले जाते. तीन, घरात हंसाची जोडी असलेली मूर्ती ठेवल्यास ते शुभ मानले जाते. ज्या ठिकाणी पाहुणे बसतात त्या ठिकाणी ही मूर्ती ठेवावी असे म्हटले जातं. असे केल्यास आर्थिक लाभ वाढतो असे सांगितले जाते. चार, कासवाच्या मूर्तीलाही फार महत्त्व आहे. कासवाची मूर्ती घरात ठेवल्यास धनसंपत्तीबाबतच्या अडचणी दूर होतात असे म्हटले जाते. कासवाची मूर्ती ही ड्रॉइंग रूममध्ये पूर्व आणि उत्तर दिशेत ठेवायला हवी. पाच, उंटाच्या मूर्तीलाही शुभ मानले जाते. ही मूर्ती घरात ठेवल्यास सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. ड्रॉइंग तसेच लिव्हिंग रूममध्ये ही मूर्ती उत्तर पश्चिम दिशेला ठेवायला हवी असे सांगितले जाते. आपल्याला धनसंपत्ती पाहिजे असेल तर घरात फक्त या पाच मूर्ती नक्की ठेवा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.